जय भीम यूट्यूब फॅमिली. काय चालू आहे बघा, कसं मस्त बसलो आम्ही निवांत. सुना सगळ्याच्या घरी आहे की नाही, काय बोलायचं काम नाही. आपण कुठं <laughs>
बालीच्या घरी नाही ना.
बालीचं आहे बा, तिलेच करावं लागतं सगळं.
त्या अनिताच्या घरी नाही, ती शेवटी पांढऱ्या साडी आली आहे ना. उपासान थकल्या ना, दहा दिवस झाले. आता जरा निवांत बसले, आज आल्या बा. नाही तर कोणाले धार नाकाले तर बापा पाय दुखतात, काय विचारू नका बाई. निमा बरं वाटते का वा?
हो,
शिला
एकदम मस्त.
एकदम उपास केले त्याले जरा शांत व्हा. पोलिसीन बाई तुमचं काय आहे? आमच्या पोलिसीन बाईचे दोन शब्द लय कामाचे आहेत.
आपला नाही.
<laughs> चांगलं होतं ना बाय दुसऱ्याला तिथं.
नाही, आमच्या पोलिसीन बाईचे दोन शब्द महत्वाचे आहेत, कारण ते अध्यक्ष आहेत आमच्या, म्हणून.
काय असं करे.
हे शिला इंगडे हे उपाध्यक्ष आहेत,
हम्म, मग काय
ते अनिताबाई कांबळे ते सचिव आहेत, ते निर्मला इंगडे ते माहित आहे का?
सचिव सचिव
हा, ते उपाध्यक्ष आहेत.
काय तिकडून येतात पाच वाजता वंदना घेतली.
हो, कुठं घेतली वंदना?
विहारा.
हो का? आम्ही काय कुठेच नाही गेलो विहारात नाही कुठं.
नाही ते उघडतही नाही ना माय कोणी एवढं काल ते असून.
पौर्णिमा वर्ष वर्षाची.
हो, तिकडून आला मग शिलाबाई आला, म्हणतात वंदनाचं काय म्हटलं आधी चला पुसपास करा, मग वंदनाचा विचार कर.
असं आहे मग. झाली आता माया मायाची उपास, आता येतात फिरायला. पाणी होतं ना हो, पाणी चालू चालूच आहे ना.
हो, पुसपास केलं, बाया येतात बसतात, मग होते वंदना.
आहे का नाही? मग गेलो बाई, झाडून काढलं, फरशी पुसली, फरशी पुसली आणि मग बाया आल्या वंदना घेतली.
करायला पाहिजे, विहारात जायलाच पाहिजे हो माय बाई.
त्या याचं गरम ताटाचं बरं बोललीच मला.
वरून त्याच्यात तप भरणाऱ्या बाया थोड्या तुमच्या.
तर नाही दुपारी असं तर जाते बाई
ग्रंथ काय माहीत बाबा आता यावर्षी
हा,
कोणी बी,
कुठं चालू होतीन कुठं नाही, कोण्या
संध्याकाळचं का नाही.
संध्याकाळी मग दहा वा नऊ वाजता जा, दहा वाजता जाते पण बारा वाजे लोक बसतात.
विहारात होतीन कोण्या नाही. आम्ही गेलो होतो काल दीक्षा बुद्धभूमी शिरला, सकाळी सात
दुपारी झोपल्यापेक्षा हे केलं तर
आता एका बाईच्या ना दुपारी घेत नाही, तिथं वंदना ब्लाऊज शिवायला लागतात, पाच हजार रुपये भरा लागते, बिची मी येणार नाही दिवसा.
वाजता डबे घेऊन जेवण वगैरे केले तिथं. मस्त भंतेजीचं प्रवचन झालं, संघपालजी भंतेजी मस्त प्रवचन ऐकलं आणि
आता सुमन म्हणे बाई
बी
मग आलो घरी.
तिथं काय घेणं नाही, आपण करून जायचं
संघपाल.
बी संघपालजी शिरला बुद्धभूमी
दिवसा घ्यायचं. काय अजून काय करतात शिलाबाई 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 म्हणे मारे बाई रातच्या येणं होत नाही.
असं आहे मग. थकले आता आमच्या बाय जरासं आजच्या दिवशी एवढं, उद्यापासून लय लॉंग व्हिडिओ टाक. त्याच्यात ती आमची बाई चालली पुण्याले, ती नातू राहिला आणि ती पुण्याला जाते. आठ दिवस येते ते, मग काही आठ दिवस येते ते बाई, मग येणार नाही. आमची शिलाबाई काय करत? पोलिसीन बाई तुम्ही या ना.
जटलो खा चटलो खा.
पोलिसीन बाई असो. ठीक. जय भीम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
करा, सरप्राईज करा.
जय भीम तर करावं माय, एवढे उपास केले तर जय भीम
जय भीम केला ना माय हो पाना, जय भीम केला, सरप्राईज करा.
सरप्राईज करा. ठीक आहे, जय.